श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे वैधानिक इशारा. वाचेल तो वाचेल हे वाक्य कुठेतरी वाचल्याचं आठवत आहे. या वाक्यातून नेमका काय संदेश द्यायचा आहे आणि कुणाला? लिहा वाचायला शिका हा संदेश अपेक्षित असेल तर अशिक्षितांना तो थोडेच वाचता येणार आहे, आणि सुशिक्षितांना लिहा वाचायला येतं म्हटल्यावर हा संदेश त्यांच्यासाठी नाही आहे हे नक्की. पण खूपदा मला असं वाटतं की असे संदेश किंवा वैधानिक इशारे हे सुशिक्षितांसाठीच असतात, कारण कोणत्याही गोष्टीला ॲडिक्ट होण्याचं प्रमाण अशिक्षितांपेक्षा सुशिक्षितांमध्ये जास्त असल्याचं दिसून येतं. सर्व ॲडिक्टेड सुशिक्षित मंडळी डोळे असूनही अंध असतात. पानपट्टीच्या दुकानात वैधानिक इशारे असलेले डँगलर्स डोळ्यासमोर लटकत असतात आणि तिथेच झुरके मारणाऱ्यांचे ग्रुप्स उभे असतात. यातून स्वतःच्याच सुशिक्षितपणाकडे सोयीनुसार दुर्लक्ष करण्याची मानसिकताही दिसते. आजकाल घरात माणसं तीन आणि कामवाल्या बायका चार असतात. ऑफिसमधल्या कामांचे वाढते ताण, अधिकाधिक पैसे कमवण्याची गरज, घरी आल्यावर टी व्ही सिरियल्स पाहण्यासाठीची प्रायोरिटी, या सगळ्याचा विचार करता मुलांच्या भुकेच्या वेळा पाळण्यासाठी ज्यांच्याकडे वेळच नाही आहे त्या मातांची काहीच तक्रार नाही आहे नूडल्सविषयी. मध्यंतरी त्याच्यावर बंदी आली होती तरीसुद्धा. अर्थात हे सगळं स्वतःच्या सोयीसाठी. आणि शिवाय अमिताभ बच्चनांसारखे प्रख्यात सुशिक्षित टू मिनिट्स नूडल रेकमेंड करतायत म्हटल्यावर विषयच संपला. अशा वेळी अनुकरण हाच स्थायी भाव सुशिक्षित आणि अशिक्षित दोघांचीही वाट लावतो. म्हणून सुशिक्षितांनी स्वतःची बुद्धी गहाण न ठेवता सकारात्मक संदेश, इशारे स्वतः अंमलात आणून अशिक्षितांना दिशा दिली तरच काहीतरी सकारात्मक घडेल.